नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आचरा गावावर शोककळा, बाजारपेठ बंद ठेवून श्रद्धांजली. सत्ता असो वा नसो, अमित सामंतांची कामं होतात. वैभव नाईकांच्या सामंतांना शुभेच्छा. आणि मियासा पुण्यतिथी उत्सव भक्तिमय वातावरणात. आता पाहूया सविस्तर बातम्या. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त वेंगुर्ला नगर परिषदच्या सिंधुसागर जलतरण तलावामध्ये आज योग दिन साजरा करण्यात आला. तलावातील पाण्यात योग प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं योग दिन वेंगुर्ले येथील जलतरण तलावात साजरा करण्यात आला. आळस, थकाव व तणाव दूर करण्याबरोबरच उत्तम आरोग्यासाठी स्विमिंग हा एक उत्तम पर्याय आहे. आज अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तानं देशभरात योग दिन साजरा होत असताना वेंगुर्लेतही योग दिन साजरा करण्यात आला. येथील नगर परिषदच्या जलतरण तलावात प्रशिक्षक दीपक सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आगळावेगळ्या जलतरण तलावातील पाण्यात प्रात्यक्षिकाद्वारे योग दिन साजरा केला. यामध्ये फ्लोटिंग, अंडरवॉटर, प्राणायाम व हास्य असे योग प्रकार सादर करण्यात आले. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन सिंधुदुर्ग नगरी येथे साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर आदींसह अधिकारी तसंच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या योग दिनाचं जिल्हाधिकारी तसंच उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शुभारंभ करण्यात आला.
उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथील सिटी स्कॅन मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आहे. यामुळे दोन ते तीन दिवस ही सेवा बंद राहील याची नोंद रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी घ्यावी असं आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर रेवळे यांनी केलं आहे. डॉक्टर रेवळे म्हणाले, सिटी स्कॅन मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला असून संबंधित तंत्रज्ञास याची माहिती दिली आहे. याचे काम करण्यात येत असून दोन ते तीन दिवसात मशीन वापरास पूर्ववत होईल, तोवर ही सेवा बंद राहील याची नोंद घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रांमध्ये विविध उपक्रम राबवून समाजाप्रती आपलं कर्तव्य नेहमीच जपलं आहे. निराधार वृद्धांना आश्रय देण्याच्या त्यांच्या कार्यातलाच एक भाग म्हणून प्रतिष्ठाननं कुडाळ तालुक्यातील सुरेश बिर्जे जीवन आधार चॅरिटेबल ट्रस्ट पिंगुळी यांच्या जिव्हाळा सेवाश्रमास अकरा हजार रुपयांची रोख मदत आणि पाच हजार रुपयांच्या जीवनावश्यक वस्तूंची भेट दिली आहे. जिव्हाळा सेवाश्रम निराधारांचा आधारवड असून पिंगुळी येथील पाच एकर जागेत उभ्या असलेला जिव्हाळा सेवाश्रम हा खऱ्या अर्थानं एक सेवाभावी आश्रम आहे. येथे निराधारांना कुटुंबाचाच एक भाग मानून त्यांची आपुलकीनं काळजी घेतली जाते. स्वच्छतेवरती विशेष भर दिला जातो. वाचनालय, अन्नदान, आरोग्य केंद्र, रुग्णवाहिका सेवा तसंच गोशाळा यांसारख्या अनेक सुविधा येथे उपलब्ध आहेत. या सर्वांगीण कार्याची दखल घेत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान नेहमीच या संस्थेला मदतीचा हात देत आले आहे. प्रतिष्ठानच्या सदस्यांकडून मदतीचा ओघ सुरू असतो.
मी खूप आजारी होते आणि निराधार होते. Thank you सामाजिक बांधिलकी, त्यांनी मला नवीन जीवा सेवाश्रममध्ये नवीन जीवन दिलं.
दिवंगत निशिकांत कामत चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, शिल्पा तारी, सावंतवाडी येथील सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या रुपा मुद्राळे, शरदनी बागवे आणि लक्ष्मण कदम यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही रोख रक्कम आणि जीवनावश्यक वस्तूंची मदत सेवाश्रमास प्रदान करण्यात आली. सेवाश्रमाचे अध्यक्ष सुरेश बिर्जे यांनी यावेळी प्रतिष्ठानकडे इन्व्हर्टरची मागणी केली. सततच्या वीज पुरवठ्याच्या खंडामुळे वृद्धांना अनेक अडचणी येतात. प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी या मागणीवरती सकारात्मक विचार करून त्यासाठी नक्कीच प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं.
नमस्कार, मी सुरेश बिर्जे, सुरेश बिर्जे जीवन आधार चॅरिटेबल ट्रस्ट जिव्हाळा सेवाश्रमचा कार्याध्यक्ष बोलतो आहे. आज हा जिव्हाळा सेवाश्रम आम्ही सुरू करून गेली दहा वर्ष आम्ही हा इथे लाभार्थ्यांना चांगल्या प्रकारे सोय देऊन त्यांची देखभाल घेण्याचे काम आम्ही इथे करतो आहोत. याच्यासाठी आम्हाला सहकार्य सगळ्या आमच्या ट्रस्टी वगैरे आहे, त्यांचं सहकार्य चांगलं आहे. सगळे ट्रस्टी वेळेवर आम्हाला इथे येऊन त्याच्यासाठी काय लागली मदत वगैरे सगळं करत असतात. त्याचबरोबर इथल्या असणाऱ्या लाभार्थ्यांना जे निराधार, विकलांग, ह्या लोकांची आम्ही सोय करण्याची इथे असा हा एक घाट घातलेला आहे. गेली दहा वर्षे आम्ही ह्या कार्यक्रमाला सुरू कार्यक्रम सुरुवात करून दहा वर्षे पूर्ण झाली. ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला बरेचसे असे अनुभव आले. काही लोकांनी काही इथे असे ह्या जागेवरती आम्ही प्रत्यक्षात बसल्यानंतर अनुभव येत गेले. काही लोक जरी इथे आपल्या घरातल्या आपल्या आईना वडिलांना घरामध्ये ओझं झालं असं समजून इथे आणून ठेवण्याच्या रीतीने इथे येतात. काही मुलांनी तर एका मुलाने मला प्रत्यक्षात असं सांगितलं की माझ्या शेजारला एक बाई आहे, तिला तुम्ही आश्रमात ठेवाल का? तर त्याला म्हटलं ठीक आहे, तू जर एवढं चांगलं काम करतो, शेजारच्या बाईला बघतोस तर मी नक्कीच ठेवीन, तिला घेऊन ये, पण तिचं आधार कार्ड, तुझं आधार कार्ड आणि ग्रामपंचायतीचा एक दाखला घेऊन ये. एवढं सांगितल्याबरोबर तो मुलगा बाहेर उठून गेला आणि मला नंतर येऊन सांगतोय, हो साहेब माझी आईच होती ती, आईलाच ठेवायचं आहे. म्हटलं तू खोटं का सांगितलं रे? तर नाही, मला इकडे काहीतरी द्यावं लागतं म्हणून मी सांगितलं. अरे निराधारांना मुक्त आहे, मग तुम्ही निराधार असल्याचं तुम्ही त्याचे पुरावे द्या. जी व्यक्ती निराधार आहे त्यांच्यासाठी आम्ही इथे मोफत सेवा ही देण्याचं काम आम्ही करतो आहोत. आम्हाला आज दहा वर्षामध्ये संपूर्ण माझ्या घरची मंडळी इथे सगळे कार्यक्रम वगैरे काय असतील त्यावेळेला सगळ्यांना मी अन्नदान वगैरे सगळं आमचं चालू असतं. ह्या परीने सगळे आमचे ट्रस्टी इथे येऊन वेळोवेळी जे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाला सुद्धा सगळे उपस्थित असतात. त्याचबरोबर आम्ही शाळेच्या मुलांचा सुद्धा गौरव करतो, जी मुलं चांगली शिक्षणातून घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करतो. वर्षातून आम्ही एकदा आरोग्य शिबिर वगैरे भरवतो, कारण पंचक्रोशी लोकांना इथे त्याचा लाभ मिळावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही हे कार्यक्रम करत असतो. मी एक गरीब कुटुंबातून एक लेबर म्हणून सावंतवाडीत मी काम करायचो. ज्या वेळेला माझ्याकडे मायनस झिरो ह्या पद्धतीत मी कामाला सुरुवात केली होती. हे कामाची सुरुवात करताना मी कामं भरपूर केली. आजपर्यंत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कर्नाटक, गोवा ह्या सगळ्या जिल्ह्यात मिळून मी एकशे अठरा मंदिरांची कामं केली आणि आज मी ह्या परिस्थितीमध्ये आहे. राहुल महाराजांच्या मठाचं एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून ते अडतीस वर्ष मी अण्णा महाराजांच्या बरोबर काम केलं. पंढरपुरामध्ये सुद्धा त्यांचं भक्तनिवास बांधलं आहे, ते सुद्धा बांधलं. आणि ही कामं करून झाल्यानंतर माझ्याकडे जे काय माझ्याकडे कमाई करून जी माझ्याकडे पुंजी आली, ह्या पुंजीचा काय उपयोग करावा ह्यासाठी मी हा आश्रम सुरू केला. की मी एक गरीब होतो, अशा गरीब लोकांना जे अनाथ असतील त्यांना सहारा मिळावा, त्यांना कुठेतरी आधार मिळावा, त्यांना दोन टाइम जेवण मिळावं, ह्या भावनेतून मी ह्या आश्रमाची सुरुवात केली. आज माझ्याकडे इथे आश्रमामध्ये आमच्याकडे पंचवीस लाभार्थी, पाच कामगार असे म्हणून तीस एक लोकांचं रोजचं अन्नदान, त्यांना सगळी त्यांची सेवा देखभाल ही केली जाते. वेळोवेळी आम्ही इथे येऊन त्याचं बघून, माझी मुलगी आहे, मुलगी सुद्धा इथे आश्रमात येऊन मोफत सगळी काम करतात, दोघे मुलगे काम करतात. त्याचबरोबर आमचे प्रकाश प्रभू म्हणून हे जिल्हा परिषदचे जिल्हा परिषदमधून रिटायर झालेले आहेत, तरी ते येऊन इथे आज ह्या जिव्हाळा सेवाश्रमला सेवा देतात. रोज सकाळी ते येऊन बारा दुपारपर्यंत थांबून सगळी सेवा देण्याचं काम ते करतायत विना मोबदला. ह्या पद्धतीने आम्ही हा जिव्हाळा सेवाश्रम सांभाळतो आहोत. तुम्ही कधी कुणी येऊन इकडे प्रत्यक्षात भेट देऊन तुम्ही बघू शकता. हां, धन्यवाद.
नारिंग्रे येथे एस टी आणि रिक्षा यांच्यात झालेल्या दुर्दैवी अपघातात आचरा येथील संकेत सदानंद घाडी, संतोष रामजी गावकर, सुनील सूर्यकांत कोळंबकर आणि रोहन मोहन नाईक या चार जणांचे दुःखद निधन झालं. या दुर्दैवी घटनेबाबत माजी आमदार वैभव नाईक यांनी शोक व्यक्त करत आज तरुणांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. पाहूयात. देवगड नारिंग्रे येथील अपघातात आचरा येथील चार जणांचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर आज त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्ययात्रेत माजी आमदार वैभव नाईक यांनी सहभागी होत त्यांच्या कुटुंबियांचं भेट घेत सांत्वन केलं. यावेळी शिवसेना आचरा विभाग प्रमुख समीर लब्दे, विभाग संघटक मंगेश टेमकर यांसह अन्य उपस्थित होते. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्यावर वाढदिनी सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पाहूयात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. या सोहळ्यात आपण उपस्थिती दर्शवली आणि सन्माननीय अमितजी सामंत यांना आपण भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल ज्या ज्या व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं मी श्रद्धासुमनाने मनपूर्वक कौतुक करतो आणि आभार व्यक्त करतो. असंच सामंत साहेबांवरचं प्रेम आपलं द्विगुणित हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुमच्या आशा शुभेच्छारूपी आशीर्वादाचा वर्षाव.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांचा वाढदिवस कुडाळ इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अमित सामंत काय म्हणाले पाहूयात.
आपण सर्वजण इथे जमलात त्याबद्दल सर्वप्रथम आपला धन्यवाद. त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले या भागाचे माजी आमदार आदरणीय वैभव नाईक साहेब, माझे मित्र प्रसादजी रेगे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष इर्शादभाई शेख, बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर, आमचे मार्गदर्शक आणि कधी जरी चुकलं तरी सांगणारे आणि बरोबर असलं तरी सांगणारे असे आमचे नकुल पारसेकर, माझे मित्र मंदार शिरसाट, बाळकन्याकर, आमच्या महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा आणि वेंगुर्ल्याच्या माजी नगराध्यक्षा नम्रताताई कुबल, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष श्रीराम शिरसाट, आपचे अध्यक्ष विवेक ताम्हणकर आणि आपण सर्व पक्षाचे कुठलाही पक्षीय मतभेद मनभेद सर्व काही बाजूला ठेवून केवळ शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आपण सर्वजण आणि माझे सर्व पत्रकार मित्र, दरवर्षी आपण हा वाढदिवस साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने एक कारण असं सुद्धा असतं की आपल्या सगळ्यांच्या भेटीगाठी सुद्धा होत राहतात. गेल्या वर्षी निवडणुका झाल्या, पक्ष अनेक पक्षात अनेक स्थित्यंतर झाले, पण आता बऱ्याच लोकांनी इथे तो मुद्दा उपस्थित केला की आजही आम्ही जिथे आहोत ते सगळेजण तिथेच आहोत आणि शेवटी आम्ही एकच लक्षात ठेवतो की निष्ठावंत हे कायम निष्ठावंतच राहतात. मग कुठल्याही पक्षाचे असू दे, कुठला पक्ष किंवा काही हे नाही, एकदा त्या पक्षाला ची विचारधारा आम्ही जर स्वीकारली, आमच्या आदरणीय नेत्यांवर विश्वास ठेवला, त्यांच्यावर प्रेम ठेवलं तर शेवटपर्यंत आम्ही तिथेच राहणार. उद्या काही असेल काही नसेल तरी आम्ही तिथेच राहणार. पण त्याचबरोबर हे सुद्धा महत्वाचं आहे की हे एक बाजू झाली, पण ज्यावेळी आपण समाजात वावरतो त्यावेळी पक्ष वगैरे सर्व विसरावं असं माझं व्यक्तिशः म्हणणं असतं. त्याचं कारण सर्वप्रथम आपण माणूस म्हणून आहोत आणि मग पक्ष आणि इतर सर्व आहे, किंवा धर्म जात हे सगळं नंतर आहे. सर्वप्रथम आपण माणूस आहोत. माणूस कुठल्याही पक्षाचा असू दे, तो पहिल्यांदा माणूस आहे. आणि याच्यासाठी आजही जे उल्लेख करतात ते मला असं वाटतं की त्याच्यातून आम्ही हेच मिळवलं की सर्व पक्षीय लोकांशी आमचे चांगले संबंध झाले ते एकाच गोष्टीमुळे की कोणाच्याही वाईट वेळेला धावून जावं आणि प्रत्येकाने असंच वागावं असं माझं व्यक्तिशः म्हणणं असतं की जेणेकरून आज जी राजकीय कटुता निर्माण झालेली आहे ती अशा वेळी अशा प्रसंगाच्या वेळी सुद्धा कमी होते, असं सुद्धा माझा अनुभव आहे. आणि मला वाटतं याला सुद्धा कोणाचं दुमत नसेल. अनेक लोक व्यक्तिशः आपले चांगले संबंधित असतात, खूप छोटे छोटे प्रश्न असतात, त्यांना जर आपण मदत केली तर ते सुद्धा तुमच्या वेळेला येतात, तुमच्या चांगल्या वेळेला येतात, तसं वाईट वेळेला सुद्धा येतात. आणि मला वाटतं हेच सगळ्यात आयुष्यात महत्वाचं असेल की जेणेकरून आपण एकमेकांशी चांगली रिलेशन, चांगले संबंध ठेवून, आपण म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रातली लोक असतील किंवा मराठवाड्यातली लोक असतील यांनी खूप विकास केला, याचं कारण असं मला वाटतं की ते एकमेकांबरोबर जातात, राजकारण नंतर आणतात. आणि मी सुद्धा याच मताशी सहमत आहे की सर्वप्रथम आपण एकत्र यावं, आपल्या भागाचा एक विकास करावा आणि मग आपापसात भांडत बसावं.
आणि या एकाच गोष्टीसाठी माझी मी सुरुवात कायम आम्ही सुरुवात अशी करतो की बाबा सर्व पक्षातल्या लोकांना सगळ्या कामात बाजूला बाजूला करायचं नाही, एकत्र घेऊन चालायचं, जेणेकरून पहिल्यांदा आपल्या भागाचा विकास होईल, आपल्या परिसराचा विकास होईल, आपल्या लोकांचा विकास होईल. आणि या एका गोष्टीसाठी आम्ही सर्वजण म्हणजे सर्वजण आज इथे जे उपस्थित आहेत ते सर्व सर्व पक्षाची लोक आहेत, या सगळ्यांची मानसिकता हीच आहे की निवडणुका झाल्या, आपले राजकीय कटुता सर्व काही बाजूला ठेवायचं आणि परत एकदा नवीन याच्याने सुरुवात करायची. आज माझ्या वाढदिवसा दिवशी आपण पाऊस असताना सुद्धा चांगल्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. वैभववाडीपासून, कणकवलीपासून, देवगडपासून येथील लोक आली. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांचा मी मनपूर्वक स्वीकार करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमित सामंत साहेब, आपण जे या ठिकाणी वक्तव्य केलं.
आचरा गावातील चार जणांचा देवगड नारिंग्रे येथे झालेल्या अपघाती निधनानं संपूर्ण गावावरती शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानं आचरा बाजारपेठ बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाहूयात. आचरा येथील एक ग्रुप वर्षा पर्यटनासाठी मशवी येथे गेला होता. तिथे मौजमजा केल्यानंतर दुपारी सर्वजण माघारी फिरले. त्यातील संतोष रामजी गावकर, सोनू सूर्यकांत कोळंबकर, संकेत सदानंद घाडी, रोहन मोहन नाईक, रघुनाथ बिनसाळे हे पुन्हा आचरा पुलावरून देवगडच्या दिशेने निघाले. नारिंग्रे कोटकामते येथे एस टीला बाजू देताना रिक्षाचा अपघात घडला. या अपघातात संतोष रावजी गावकर, सोनू सूर्यकांत कोळंबकर, संकेत सदानंद घाडी, रोहन मोहन नाईक यांचा मृत्यू झाला. तर रघुनाथ बिनसाळे हा गंभीर जखमी असून त्याच्यावरती गोवा बांबोळी येथे उपचार सुरू आहेत. मृत्यू झालेले चौघेही कुटुंबाचे आधार होते. शिवाय गावातील सामाजिक कार्यात पुढाकार घ्यायचे. त्यांच्या निधनानं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आज शनिवारी आचरा बाजारपेठ बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सावंतवाडी राजवाडा इथं भाजपतर्फे योग दिन साजरा करण्यात आला. पाहूयात.
सर्वच पक्षातील नेते आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांसोबत अमित सामंत यांचे चांगले संबंध असल्यामुळे सत्ता असो वा नसो त्यांची कामे होतात अशी भावना माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केली आहे.
खरं तर आपल्या सर्वांच्या वतीने अमितजींचा मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना पुढील आयुष्य निरोगी, दीर्घायुष्य आणि ऐश्वर संपन्न लाभो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. खरं तर आम्ही राजकारणात येण्यापासूनच अमितजी ठाण्यापासून विद्यार्थी दशेमध्ये काम करत होते. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले दोन तीन दशकं ते या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करतायत आणि हे काम करताना त्यांच्याकडे कधी पद असेल कधी पद नसेल, परंतु त्यांनी आपलं काम कधी थांबवलं नाही आपण सर्वजण या ठिकाणी बघतो. आणि म्हणून अशा कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण दरवर्षी या ठिकाणी येतो. मगाशी नम्रता कुबल यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक लोकांना अमित सामंतांनी हस्ते परस्ते मदत केली असेल, एखाद्याला नगरसेवक करण्यासाठी प्रयत्न केले असतील, एखाद्याला एखाद्याला तालुकाध्यक्ष करण्यासाठी प्रयत्न केले असतील, एखाद्या आमदाराला निवडून येण्यासाठी प्रयत्न करत असतील. आणि खरं तर तुमच्यासारखे नम्रता एक खूप थोड्या व्यक्ती आहेत की ज्या आज या सभागृहात बोलून दाखवतात की अमितजींनी मला मदत केली, नकुल पारसेकरांनी सांगितल्याप्रमाणे. पण असे अनेक व्यक्ती आहेत की मदत केली तर न बोलण्याची सुद्धा काही लोकांची वृत्ती असते, परंतु त्याकडे न बघता आपल्याला जे जमेल ते काम करण्याचं काम आपण सर्वांनी जसं आम्ही करतोय की ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी सहकार्य नाही केलं, परंतु आपल्याकडे जी आपली ताकद आहे, जी आपली ओळख आहे, अशा ओळखीच्या माध्यमातून आपण लोकांना मदत करण्याचं काम अमितजी वारंवार करत आहेत. आज खरं तर आपण बघतोय की सत्तेच्या सारीपाटामध्ये आज सत्तेत ते नाही आहेत, त्यांचा पक्ष सत्तेत नाही आहे, तरी पण आजही अनेक अधिकाऱ्यांशी, अनेक राजकीय लोकांशी त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे आज त्यांना सत्ता असली आणि सत्ता नसली तरी काम करण्यास कुठलीही अडचण येत नाही, हे आपण सगळेजण या ठिकाणी बघत असतो. आणि म्हणूनच अमितजींकडे कुठल्याही पक्षातला लोक येऊन देत किंवा कुठलाही अधिकारी येऊन देत, कुठलाही जिल्हाधिकारी येऊन देत, त्याच्याकडे पद असून दे किंवा नसून देत, अमितजी त्या माणसासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतात. आणि म्हणून आपण सर्वजण किंवा त्यांच्या पाठीशी एवढा जनाधार या ठिकाणी आहे. आणि मी अमितजींना एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो की मगाशी पारसेकरांनी सांगितलं आहे संयम ठेवा म्हणून, आणि पारसेकरांनी संयम ठेवला किती वर्ष आपण बघितलं आहे.
दोन वरनं चारशेवर आले, पाचशेवर, बरोबर ना? तसं वाटते अमितजी आपल्याला सुद्धा संयम ठेवला पाहिजे, देशात आपल्याला सुद्धा संयम ठेवला पाहिजे आणि काम केलं पाहिजे की जेणेकरून जे लोकांचं चांगलं काम करता येईल ते आपल्याला केलं पाहिजे. मग अशी आपण सांगितलं की डॉक्टरांनी सांगितलं करोनाच्या कालावधी महिला हॉस्पिटलमध्ये, तसंच अमितजींनी म्हाडाचं, म्हणजे खरं तर म्हाडाचं आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलाही म्हाडाची स्कीम नाही, म्हणून त्यावेळी अमितजींनी जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून म्हाडाचं हॉस्पिटल सुद्धा करोनामध्ये मोरसमध्ये काढलं होतं, बरोबर ना? आपण सगळे म्हणजे अमितजींनी पुढाकार घेतला होता, आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला होता, सगळ्यांनी पुढाकार घेऊन करोनाच्या वेळी हॉस्पिटल काढलं. काय की तर ही आपल्या पदी असलेली त्याच्याकडे काय जबाबदारी नव्हती, परंतु आपल्या लोकांवर असलेलं प्रेम त्यांनी त्या कृतीतून दाखवून दिलं होतं आणि त्यामुळे ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्या त्या विधायक काम करण्याचं काम अमितजी या ठिकाणी करतील. आणि खरं तर आज अनेक पक्षातले लोक असतात ताम्हणकर, परंतु अमितजी असे आहेत की सगळ्या पक्षातल्या लोकांना, सगळ्या पक्षातल्या नेत्यांना एकत्र घेण्याचं काम किंवा त्यांच्याशी विचारविनिमय करून हा जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचं काम अमितजी करू शकतात आणि ते त्यांनी यापुढे सुद्धा या ठिकाणी करावं. आमच्या सर्वांच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने अमितजी तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा. जय हिंद, जय.
आंतरराष्ट्रीय योग दिन आज मालवण तालुक्यात साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी योग प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूयात. योग हा मानवी जीवनामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. योगासनामुळे मानवी जीवन निरोगी आणि दीर्घायुष्य होण्यास अत्यंत मदत होते. सन दोन हजार चौदा पासून आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून या दिवशी साजरा करण्यात येतो. याचं औचित्य साधून मालवणात अनेक ठिकाणी योगाचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. शाळा, विविध संस्थांमध्ये योग दिन साजरा करण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. संतांची भूमी असणाऱ्या कोकणातील सद्गुरू मियाँ साहेब सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन धर्मातील अध्यात्माच्या प्रगतीपथावर पाऊल टाकणारे सद्गुरू आहेत. म्हणूनच त्यांना हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक मानलं जातं. सर्व धर्मांचा अंतिम हेतू परमेश्वर ही शिकवण देणाऱ्या सद्गुरू मियाँ साहेबांचा ऐंशीवा पुण्यतिथी उत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला. पाहूयात.
हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या परमपूज्य श्री सद्गुरू मियासाब यांचा कोलगाव येथील या समाधीस्थळी सावंतवाडीसह जिल्हाभरातील भक्तगणांनी नतमस्तक होत चादर अर्पण केली. पूर्वीचे सावंतवाडी संस्थान अर्थात बांदा येथील रहिवासी मुसलमानी धर्मपंथातील सद्गुरू घराणं होतं. या घराण्यात हे महासंत उदयास आले. मुसलमान धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचं नाव त्यांना ठेवण्यात आलं. बांधकाम विभागात अधिकारी असणाऱ्या मियासाब यांचे शिर्डीच्या साईबाबांच्या समाधी बांधकामात मोठं योगदान होतं. मोहम्मद अब्दुल्ला सद्गुरू अर्थात सद्गुरू मियासाब यांचा योगी एकादशी दिवशी पुण्यतिथी सोहळा साजरा होतो. सीताराम महाराज यांचे ते शिष्य असून सावंतवाडी व कोलगाव येथील स्थानिकांचा व व्यापारी वर्गाचा या कार्यक्रमात मोठा वाटा असतो. मियासाब यांच्या समाधीवर चादर चढवून नवस फेडले जातात. यावर्षी ऐंशीव्या पुण्यतिथीला जिल्हाभरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासूनच सद्गुरुपूजन, नामस्मरण, कीर्तन, ज्ञानेश्वरी, एकनाथ भागवत वाचन, हरिपाठ, आरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी महाप्रसाद पार पडला. जिल्ह्यासह गोवा, कर्नाटक येथील भाविक देखील पुण्यतिथीनिमित्त समाधीवरती चादर अर्पण करण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी वसंत राणे, सतीश शिरोडकर, दत्तप्रसाद अरविंदेकर, शैलेश पै, उमेश कोरगावकर, श्री सावंत मसूरकर यांसह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आचरा गावावर शोककळा, बाजारपेठ बंद ठेवून श्रद्धांजली. सत्ता असो वा नसो, अमित सामंतांची कामं होतात. वैभव नाईकांच्या सामंतांना शुभेच्छा. आणि मियासाब पुण्यतिथी उत्सव भक्तिमय वातावरणात. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.